नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज म्हणजेच एक जानेवारीला भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मंडळी, आजच्या मुळशी केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या आजच्या मुळशी केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे की नाही, तसेच विठ्ठल नाना आज नक्की कोणत्या गाडीवरती दिसणार आहेत ते. तर मंडळी, आजच्या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांची नवीन खरेदी नाग्या पळताना दिसणार नाही आहे. तसेच मंडळी, आजच्या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुधकर मिलिंद शेठ पाटील यांच्या भोंगाच्या गाडीवरती बसलेले दिसणार आहेत. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.